शाळेतून आल्यावर आणू इथं झोपली आणि आमची बघा काय तयारी चालू आहे. तर इथं रांगोळीचं, इथे एक जण रांगोळी काढते. पट्टी पाहिजे, थांबा तिला आता पट्टी मागा लागली. तर पट्ट्या कुठं ठेवल्या आता इथे काय. तर तयारी चालू केली आहे तनून पोरींनी दोघींनी. तर ही बाहेर काढता ती आत रांगोळी. दोघीची भांडणं म्हणलं, भांडणं करण्यापेक्षा तू एकीकडे काढते, एकीकडे रांगोळी काढते. आजचं वातावरण बघा कसं आहे. तर आज की नाही ऊन काय जास्त पडलेलंच नाही आहे. तर तर ट्राय चाललंय मोबाईलमध्ये बघून, असू दे, त्याशिवाय येत पण नाही. तर अजून भरपूर पसारा असा लावायचा राहिलाय बघा. काय सुद्धा सुचना झालंय हो का. इथं पण सगळं पडलंय, कुठं काय लावावं आणि कसं लावावं हेच कळायचं बंद झालंय. तर बघा आपल्यात की नाही तुळशीची रोपं भरपूर आलेली आहेत. तर त्यातलीच एक छानशी बघून घेतलेली कुंडी इकडे. तर 4 कुंड्यात 4 तुळशीची रोपं आहेत हे बघा. तर अशी तणून इथं रांगोळी काढली, इथं अशी काढली आणि आता इथं चालू आहे. कालचं साहित्य आणलेलं होतं ना, तर सकाळी 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत त्याच ह्याच्यात होतो. इतकं ना संध्याकाळी अंथरुणावर पडताच असं कधी झोप लागली कळायला सुद्धा नाही, इतकं दमायला झालं होतं. आणि सकाळी उठल्यापासून पण ना चालूच आहेत कामं. आणि रोजची कामं काय राहिली आहेत का, ती जादा काम आहे म्हणून स्वयंपाक, कपडे, भांडी हे सगळं केलं. अनुला शाळेत सोडलं आणि इथलं ना ह्या दोघींना आज म्हणलं पहिला दिवस आहे, आज म्हणलं राहू दे मला मदत करू लागा. तरीही सगळं आमचं आवरून झालेलं नाही, अजून बरंच आवरायचं राहिलेलं आहे. आणि आणलेलं हे भांड्याचं रॅक धुवून ठेवलं आहे. आणि लोकर होती बघा तिथं, तर ती पण ना थोडी भिजले म्हटलं आणि ठेवावी तिथं. आणि हा एक टेबल होता. आणि बघा इथं अजून साहित्य आहे, ते सगळं लावायचं. आता रोज एक एक पोती लावायचं बघून म्हटलं, एकदम करायचं गेलं तर होणार नाही. आणि ह्यांनी आज चोपडीतून येताना ह्यांना ना गिरजा काकूंनी ऊस दिलाय त्यांच्या शेतामधलं, तर असू दे म्हटलं, काय हरकत नाही. आणि अशी तयारी. मग आता बाकीचं अजून आवरायचं आहे. आता मी आणू झोपली आहे तर म्हटलं पटापटा सगळं आवरूया, आणू मध्ये मध्ये करत असते. तर काहीतरी साहित्य घेऊन येतो बाहेर जाऊन, फुलं वगैरे. तर म्हटलं आता चला ग तुळशीच्या लग्नाचं बाकीचं काल मी आणलं होतं. तर काय ओम कृष्णाय ओम कृष्णाय ओम कृष्णाय. तर आपली चालू झाली आहे तयारी.
तर बाळकृष्णाला ना अगोदर पंचामृतानं म्हणजे दही दुधानं अभिषेक घालून घ्यायचा आणि नंतर मग लग्नासाठी न्यायचं. तर नवरदेवला सजवून न्यायचं ना, मग सगळं आंघोळ वगैरे पंचोपचार करून. <laughs> तर अशी सगळी आपली तयारी झाली आहे बघा. ओटीचं वगैरे तुळशीची ओटी भरण्यासाठी साहित्य काढले आणि आता फक्त ना आता शेजारच्या ताईंना बोलवायचं आहे. बाहेर पण रांगोळी वगैरे झालेली आहे काढून, आम्ही पण तयार झालोय, अनुला अजून तयार करायचं आहे. पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देवी जय माये तुळशी, निज पत्रामुखी रघुकर त्रिभुवन हे तुळशी. तुळशीची लग्न झाली. आता मग चला स्वयंपाक करूया. तर शेजारी पण ना ताईंच्यात गेले होते, तर तिकडून दोन घरात जाऊन आले. आपले पण घरातलं झालं. तर म्हणलं आता स्वयंपाक केला पाहिजे. तर चपातीची कणिक मळली होती, लगेच चपात्या केल्या. आणि आता सकाळची थोडी भाजी वांग्याची बनवलेली, बघू आता भाजी काय तर दुसरी करायची. तर आता म्हणलं पटापटा आवरूया. तर तुळशीची लग्न झाली आज आणखीन ना, तर कालपासूनच चालू केलं होतं. काल रविवार, आणखीन एकादशी काल होती आणि पौर्णिमेपर्यंत ना तुळशीची लग्न करायची. पण चला म्हटलं आजच करू. तर एकादशीची पण काय काय जणांनी केली, काय कायांनी नाही केली, तर करत नाही असं म्हणतात. आता काय माहिती नव्हतं, तर काल काय आम्ही पण केली नाही. तर म्हटलं चला आज आता करून टाकावी, परत राहिलं म्हणजे नाहीतर काय होते, म्हणजे जास्तच लांबट लागत जाते. म्हटलं आजच त्यामुळं झाली आता तुळशीची लग्न. दिवाळी झाली, आता आकाश दिवा वगैरे काढायला पण झालं आता मोकळं आणखीन ना. तर शेजारी पण इथं ना सगळ्या ताईंच्यात आज तुळशीची लग्न होती, तर शेजारी पण सगळीकडे जाऊन आलो आणि आमच्यात पण झालं. आणि नंतर स्वयंपाक केला आणि जेवण केलं. आणि मगाशी ना थोडासा पाऊस पण आला होता. आज अचानक सब दुपारपासून ना वातावरण हे झालेलंच होतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवरात्री सर्वांना.